सकाळच्या कवळ्या किरणांत राजा शिरकाईच्या समोरील होळी चौकात उभं होतं. राजारामांनी त्यांचं बोट धरलं होतं. राजांच्या जवळ निराजी पंत, अनाजी, मोरोपंत मंडळी उभी होती. राजा राज्यारोहणाच्या तयारीचे बेत त्यांच्या तोंडून ऐकत होते. मोरोपंत, राज्याभिषेकासाठी हा गड निवडला खरा, पण एवढा राबता होणार? गडाची जागा पुरेल? त्याची चिंता नसावी महाराज. मोरोपंत म्हणाले, यासारखा सुलक्षणी गड नाही असं आचार्य गागाभट्ट म्हणतात. तख्तास हीच जागा योग्य आहे. या भूमीवर कधी रक्त सांडलं नाही. कैलासाप्रमाणे ही जागा सदैव पवित्र राहिली आहे. ते आम्हालाही मान्य आहे, पण या गडावर किती लोक मावणार त्याचाही विचार झाला आहे. गडावर एवढे महाल घरटी उठली आहे. गडाचा विस्तार खूप आहे. राजाचे सारे नामांकित डेरे, तंबू, शामियाने इथं उभे केले जाते. त्याखेरीज गडाखालची रायगडवाडी, पाचाडचा वाडा, पाचाडची छावणी हे सर्व मिळून लाखावर अधिक माणूस सामावला जाईल. त्याची चिंता नसावी. तुम्ही असता आम्हाला चिंता कसली? त्याच वेळी गडावर आलेल्या जासुदाकडे सर्वांचं लक्ष वेधलं. राजांना मुजरा करून जासुदाने थैली हातात दिली. थैली पन्हाळ्याहून प्रतापराव गुजरांनी पाठवली होती. राजा तातडीने सर्वांसह महालात आले. राजांनी थैली उघडली. पत्रावर नजर फिरत असता राजांचे भाव बदलत होते. पत्र वाचून राजांनी ते पत्र अनाजींच्या हातात दिले. अनाजींनी पत्रावर नजर फिरवली आणि प्रतापराव गुजरांनी बेहलोल बेळगाव मार्गे चालून येत असल्याची खबर पाठवली होती. अनाजींची नजर वर होताच राजांचं शब्द त्यांच्या कानावरती पडलं. आमचे सरसेनापती प्रतापराव गुजर आम्हाला काय लिहितात ते पाहिलं. उमराणीच्या लढाईत बेहलोल हाती सापडला असताही यांनी स्वतःचा शहाणपणा लढून त्याला तह करून सोडून दिला. तोच बेहलोल तह मोडून परत चाल करून येतो असं आम्हाला आमचे सेनापती कळवतात. काय करावं म्हणून सल्ला मागतात. पायघड्या घालून त्यांच्या मानानं बोलावून घ्यायला सांगा. अनायासे राज्याभिषेक होणारच आहे. त्या प्रसंगी राज्याचं दान करता येईल. संतप्त राजे पाहून कोणी काही बोलायला धजत नव्हतं. राजांनी आपला संताप आवरला. अनाजींना म्हणाला, अनाजी, प्रतापरावांना खरमरीत पत्र पाठवा. आम्ही राज्याभिषेकात गुंतलो असता शत्रूंनी उचल घेतलेली आम्हाला परवडणार नाही, म्हणून त्यांना कळवा. बेहलोलला जिथल्या तिथं तातडीनं पायबंद घालून गडावर येण्याची आमची आज्ञा त्यांना कळवा. प्रतापरावांना पत्र पाठवलं गेलं. राजांनी वरून जरी संताप दाखवला तरी ते बेहलोलबद्दल निश्चिंत होते. आनंदराव, हंसाजी मोहिते आपल्या दलानिशी त्याच भागात असल्याने राजांना काळजी वाटत नव्हती. राजांनी आपलं लक्ष राज्यकारभाराकडे वळवलं. काही दिवस उलटले आणि एके दिवशी रात्री राजांना उठवण्यात आलं. राजा राज सदरे गेलं. अनाजी बाळाजी तिथे आले होते. अनाजी म्हणाले, प्रतापरावांचा निरोप घेऊन आले.
नजर रोखीत राजे म्हणाले, बोला. महाराज, आपलं पत्र मिळताच आपल्या आज्ञेप्रमाणे प्रतापरावांनी पन्हाळ्याहून कूच केली. खानाचा तर गड हिंगलज मुलखातील नेसरीच्या खिंडीत पडला होता. प्रतापरावांनी खानाच्या सेनेला वेढा दिला आहे. मग प्रतापराव कशाची वाट पाहत आहेत? खानाचं सैन्य मोठं आहे. उमराण्याच्या वेळेस सापडलेला बैल परत नेसरीच्या खिंडीत सापडल्यामुळे धास्तावला आहे. शत्रूला आमच्या अपुऱ्या सैन्याची कल्पना नाही. तेव्हा प्रतापरावांनी ज्यादा कुमक तातडीने मिळावी म्हणून अर्ज केला आहे. आणखीन थोडी कुमक मिळेल तर खानाचा पराभव. बस करा. राजे बाळाजींच्याकडे वळलं. बाळाजी, आम्ही सांगतो तो शब्द न शब्द ध्यानी धरून प्रतापरावांना पत्र लिहा. राजे पत्राचा मजकूर मात्र सांगत होते. तुम्ही आपल्या बेकायद वर्तनाने आम्हास नाखुश केले आहे. तुम्ही ज्या खानास तह करून सोडले तो पुन्हा फौज घेऊन आपल्या मुलखात उतरतो. अशा माणसाचा इतबार तुम्ही कोणत्या आधारे धरला होता? त्याचा त्याच वेळी नाश केला असता तर त्याच्यापासून आज आम्हास तुम्हास तकलीफ न होती. आम्ही इकडे केवढ्या फौजीनिशी शत्रूच्या मातब्बर फौजांना सामना देतो हे तुम्ही जाणता. असं असता तुम्ही फेर कुमक मागावी हे शोभले नाही. जीवास राखून मेलुगिरी करणे विरास योग्य नाही म्हणून आम्ही तुम्हाला दोष लावलाय. आता विजापूरकरांची फौज साप बुडल्याखेरीज आमच्या समोर कदापि येऊ नका. त्या भल खानाचा फडशा पाडल्याशिवाय तुम्ही आम्हास तोंडही दाखवू नका. अशा प्रकारचं खरमारीत पत्र मात्र शिवरायांनी प्रतापरावांना पाठवलं. राजांचा पत्र घेऊन रातोरात स्वारगडाखाली उतरला. राजांना मात्र झोप आली नाही. त्यांच्या मनात विचारांचं मोह उठलं तर सकाळी पूजा आटोपता सदरेव आलं. मोरोपंत अनाजींना बोलावून घेण्यात आलं. अनाजी, चिपळूण छावणीला पत्र पाठवा. जी कुमक कुमक असेल ती प्रतापरावांच्या मदतीला पाठवण्याचं पत्र लिहा जी. आणि का प्रतापरावांचा निरोप आल्यापासून आमचं मन बेचैन आहे. बैल जरा पुढं सरकताय असं दिसलं तर शिवरात्र आटपून आम्ही स्वतः पन्हाळा भागात उतरू. आणि शिवरात्रीचा दिवस उजळला. थंडीचे दिवस असून आकाश अभ्राच्छादित झालं. राजा जिजाऊ साहेबांच्या सह जगदीश्वर मंदिराकडे गेलं. अभिषेक झाला आणि राजा जिजाऊ साहेबांच्या सह मंदिराकडे येत असता जिजाऊ साहेबा म्हणाले, आज काय झालं? कोणास ठाऊक, पण देवावर अभिषेक टिकेना, सारखी माळ तुटायची. निश्चलपुरींना विचारून पाहा जी. राजा म्हणाला. राजा बेचैन बनलं होतं. निश्चलपुरींना निरोप पाठवला. निश्चलपुरी मंत्रतंत्रात गढले. शिवरात्रीनंतर दिवस उलटत होतं. राजा प्रतापरावांची बातमी ऐकण्यास उत्सुक होतं. वारंवार चौकशी करत होतं आणि एके दिवशी प्रतापरावांचे दुय्यम सेनापती आनंदराव गडावर येत असल्याची बातमी राजांना मिळाली. राजा सदरेव आनंदरावांची वाट पाहत होतं. राजांचे सारे मंत्री त्याच आदरतीने तिथे गोळा झाले होते. आनंदराव आले.
राजा उभं राहिला. अधीरतेने विचारलं, बहलोलचा पराभव? जी नाही. बोला आनंदराव. अस्वस्थ झाले राजा पाठीमागे हात घेऊन सदरेवरती एरझरे घालीत होतं. आनंदराव नतमस्तक उभे होते. राजा थांबला. त्यांनी पुन्हा आवाज दिला, सांगा आनंदराव महाराज, आम्ही बहलोल खानावर चाल केली पण यश आलं नाही. प्रतापरावांनी पराक्रमाची शर्त केली आणि ते सांगायला त्यांनी तुम्हाला पाठवलं. हा, कुठं आहेत आमचे सेनापती? हे सांगायला ते काय आले नाही? आनंदरावांचा अवसान ढळलं, डोळ्यात साकळलेले असं खळखळ निकळले, कसपसे बोलून गेले. सेनापती आणि त्यांचे सहा सरदार बेहलोल युद्धात खर्ची पडले. आदिल्या भूमीवर पावसाऐवजी वीज कोसळली तशी बातमी साऱ्यांच्या कानावर आदळली. राजांचं उभं अंग जागच्या जागी भिजलं. कापऱ्या आवाजात राजा बोलून गेले, काय झालं? आम्ही खानाला वेढलं होतं. सेनापती मंत्रीची वाट पाहत होते. आपलं पत्र आलं. मला आणि हंसाजींना सेनापतीने सैन्य घेऊन जायला सांगितलं. एवढ्या छोट्या फौजीचा पाडाव खानापुढे लागणार नाही असं ते म्हणाले. रडू नका आनंदराव, सांगा. शिवरात्रीचा दिवस होता. भर दुपारी प्रतापराव त्यांचे सहा सरदार स्वार झाले. म्हणाले, महाराजांना जाऊन सांगा की त्यांच्या आज्ञेप्रमाणे आम्ही लढलो. राजांचं ओठ थरथरू लागलं. मोठी आवळल्या गेल्या. आनंदराव कष्टाने सांगत होतो, आम्ही सांगायचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं नाही. प्रतापराव आणि सहा सरदार टाच दिली आणि 10,000च्या छावणीला अवघे 7 जण तुटून पडले. हर हर महादेवचा गजर उठला. थोडी गडबड उडाली आणि सातही रिकामी घोडी छावणी सोडून जंगलात शिरताना दिसली. तेव्हा कुणालाच आवरता येईना. चारही बाजूंनी आपले लोक खानात उठून पडले. एकच कापाकापी सुरू झाली. खानापुढं आमचं काही चाललं नाही. माघार घ्यावी लागली. प्रतापराव गेले आणि ते सांगायला मी जिवंत राहिलो. आनंदराव दुसऱ्या तोंड लपून रडत होते. राजा कपाळी हात लावून मटकन खाली बसले आणि मिर्झा राजांच्यावर चालून जाणारे प्रतापराव त्यांना दिसत होते. सांडणारे अश्रूचं भान विसरून राजा आपल्या महालाकडे जात होतं. काही सुचत नव्हतं. राजा मजका बसलं तर राहून राहून डोळे भरून येत होतं. पश्चातापाने त्यांचं मन होरपळून निघालं होतं. शोभा राजांची नजर उंचावली. महाराज जिजाऊसाहेब उभे होते आणि पाहताच राजांचं मन उचंबळलं. मासाहेब, आमचे प्रतापराव गेलं. त्यांच्या मृत्यूला आम्ही कारणीभूत झालो. सारं समजलं. प्रतापराव असं करतील ते तरी कोणाला माहीत नाही. मासाहेब, साऱ्यांना अतर्क्य असलं तरी आम्हाला ते कळायला हवं होतं. प्रतापरावांचा उतावीळ स्वभाव आम्हाला माहीत होता. एवढ्या निधड्या छातीची जीवाला जीव देणारी माणसं फुकट शब्दाने खर्ची पडली. त्याचं दुःख आम्हाला फार आहे. राजा अश्रू ढाळीत होते. जिजाऊसाहेब त्यांचं सांत्वन करीत होते.
आणि सकाळी राजा स्नान करून सभेत आले तेव्हा त्यांचे नेत्र आरक्त बनले होते, मुद्रा करारी होती. राजा आनंदरावांना म्हणे, आनंदराव, बहलोलच्या पारिपत्यासाठी आम्ही जायचं ठरवलं. क्षमा महाराज, निराजी पंत म्हणाले. पण राज्याभिषेक नजीक आला असता हा निराजी पंत आमच्या शब्दाखातर प्रतापराव आपल्या जीवाची उधळण करून गेले. त्यांचा मारेकरी आमच्या मुलखात उघड माथ्यानं वावरत असता आम्ही राज्याभिषेक करून घेऊ असं वाटतं? त्या राज्याभिषेकाला काहीच अर्थ नाही. महाराज दातीने मोहीम हाती केला हे ऐकता साऱ्यांच्या मुद्रा चिंताक्रांत झाल्या. जनार्दन पंतांनी एक वार आनंदरावांच्याकडे पाहिलं. आनंदराव पुढे झाले. राजांच्या पाय शिवलं त्यांना उठीत राजा म्हणा, आनंदराव, हे काय? महाराज, ही संधी मला द्या. मी आणि हंसाजी मोहिते प्रतापरावांनी आम्हाला खूप जपलं. खानाचा बिमोड करण्याची संधी आम्हाला द्या. कामगिरी फते करून आलो नाही तर तोंड दाखवणार नाही. राजांनी भावना याव्याने आनंदरावांना जवळ केलं. गैरून राजा म्हणा, आनंदराव, तो शब्द काढू नका. हवी तेवढी कुमक घ्या आणि खानाला गाठा. दोघांमुळे आपण सुखरूपपणे परत या. आम्ही तुमची वाट पाहतो आहे. राजाने आनंदरावांना निरोपाची विडे दिली आणि आनंदराव हर्षभरीत होऊन नव्या कामगिरीला बाहेर पडले. राजा अनाजींना म्हणाले, अनाजी, नौबतीचा मानकरी गेला, आमचे सरनोबत हरवले. गडाची नौबत बंद ठेवा आणि प्रतापरावांचं सूतक आम्हाला आहे. थकल्या पावलाने राजा महालाकडे जात होतं.
वेडात वेडे वीर दौडले सात. आणि तेच प्रतापरावांनी नेसरीची खंड मात्र पावन केली आणि राजांचा एक मोहरा मात्र एका छोट्याशा शब्दात जिव्हारी लागला आणि कायमचा मात्र निघून गेला. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.